तक्रार. तुमच्या अमोलला शाळेत मुख्याध्यापकांनी आज मारलं. अमोलच्या वर्गातल्या एका मित्रानं शाळेतून आल्या आल्या मला सांगितलं. मी शाळेतून घरी आलेल्या अमोलकडं आणि त्याच्या मित्राकडे एकदा पाहिलं. अमोल एकदमच शांत आणि काळवंडलेल्या चेहऱ्यानं उभा होता. मी त्याला जवळ घेतलं आणि त्याला विचारलं, कुठं मारलं तुला? त्यानं आपला गाल पुढं केला. गाल लालेलाल झाला होता. गालावर बोटांचे काळसर वळ उठले होते. अमोलच्या मित्रानं मला सविस्तर सांगितलं. तो बोलत असताना अमोल भेदरल्यासारखा झाला होता. तो थरथर कापत होता. त्यानं मुख्याध्यापकांची भीतीच घेतली होती. संध्याकाळी त्याच्या मम्मीनं त्याच्या गालावर हळद, तेल वगैरे लावलं. रात्री त्याला जेवायला दिलं आणि गादीवर शांतपणे झोपायला सांगितलं. पण रात्रभर तो दचकून उठत होता, थरथरत होता. त्याच्या अंगाला हात लावून पाहिलं, त्याचं अंग गरम झालं होतं. त्याला ताप आला होता. सकाळ होताच मी शाळेत गेलो आणि वस्तुस्थिती समजावून घेतली. अमोल इयत्ता तिसरीमध्ये शिकत होता. त्याचे वर्ग शिक्षक त्या दिवशी पेपर आणण्यासाठी कोल्हापूरला गेले होते. मुख्याध्यापकांनी सदर वर्गावर शिकवण्यासाठी पर्यायी व्यवस्था केलेली नव्हती. शिक्षक रजेवर असतील तर किंवा कामगिरीवर असतील तर दोन वर्ग एकत्र करून एखाद्या शिक्षकाकडं तो वर्ग सोपवायला पाहिजे होता. पण त्यांनी तसं न करता तो तिसरीचा वर्ग दिवसभर तसाच रिकामा न शिकवता ठेवला होता. त्यांना काहीही अभ्यास वगैरे दिलेला नव्हता. वर्गावर शिक्षक नाहीत म्हटल्यावर मुलं दंगा करत होती. वर्गामध्ये बेंच नव्हते. सर्व मुलं मांडी घालून बसली होती. एक मुलगा उठून बाहेर जात असताना त्याचा पाय दुसऱ्याला लागला. त्यानं मला पाय का मारलास म्हणून त्या मुलाला मारलं. त्या दोघांचं भांडण सुरू झालं. या भांडणात मुलांची मारामारी सुरू झाली. त्यात एका मुलानं अमोलला मारलं. अमोलनं त्याला पट्टी मारली. हा दंगा जास्त झाला तेव्हा वर्गातील मॉनिटरनं मुख्याध्यापकांना ऑफिसमधून बोलावून आणलं. एका मुलानं सांगितलं, अमोलनं मला पट्टी मारली. मुख्याध्यापक ऑफिसमध्ये काहीतरी काम करत होते. त्यांना आपल्या कामात व्यत्यय आला याचा राग आला होता की काय कुणास ठाऊक. त्यांनी आल्या आल्या अमोलला गालावर थपडा मारायला सुरुवात केली. ते लालबुंद झाले. त्यांनी आपल्या घरातील बायका पोरांचा सगळा राग अमोलवर काढला आणि रागारागानं आता कुणी जर दंगा केला तर एकेकाला बुकलून काढीन असं म्हणून ऑफिसकडे चालते झाले. असे काहीतरी घडलं होतं.
मी शाळेतून परत आलो. अमोलमध्ये काहीही सुधारणा दिसेना. तो थरथरतच होता. तेव्हा मी कोल्हापूरला नेऊन चांगल्या डॉक्टरला दाखवायचा निर्णय घेतला. आम्ही दोघं त्याला घेऊन कोल्हापुरात आलो. डॉक्टर नगरकर नावाचे एक मानसोपचार तज्ज्ञ, सायकिएट्रिस्ट यांच्याकडे अमोलला दाखवलं. त्यांनी त्याला अनेक प्रश्न विचारले, त्याची तपासणी केली आणि म्हणाले, मला याच्या मेंदूचे फोटो काढावे लागतील. त्याप्रमाणे त्यांनी त्याच्या मेंदूचे समोरून आणि बाजूने एक्सरे काढले. एक्सरेचं निरीक्षण करून त्याला एक महिन्याच्या गोळ्या आणि औषधं दिली. आम्ही तिघं गावी परत आलो. इतकं सर्व झाल्यावर मी त्याच्या शाळेत जाऊन तो काही दिवस शाळेत येऊ शकणार नाही असं त्यांच्या वर्ग शिक्षकांना सांगितलं. सर्व शिक्षकांना भेटून कोल्हापुरातील ट्रीटमेंटबद्दल माहिती सांगितली. मुख्याध्यापक कुठं आहेत? मला त्यांना जाब विचारायचा आहे, मी विचारलं. सर, झालं गेलं विसरून जा. मुख्याध्यापकांना भेटू नका. त्यांना त्यांच्याबद्दल तक्रार केलेली अजिबात आवडत नाही. ते चिडखोर आहेत, सर्व शिक्षक मला म्हणाले. मग मी एक काम केलं. त्यांची सर्व माहिती गोळा केली. ते स्पर्धा परीक्षेसाठी व स्कॉलरशिपसाठी मुलांना पैसे घेऊन मार्गदर्शन करतात. जवाहर नवोदय विद्यालय, सातारा सैनिक स्कूल इत्यादी ठिकाणी प्रवेश मिळवण्यासाठी भरमसाठ पैसे घेऊन मार्गदर्शन करतात असं दिसून आलं. आपल्याकडं असणाऱ्या प्रश्नपत्रिका, गाईड्स, नोट्स इत्यादी कोणत्याही शिक्षकांना दाखवत सुद्धा नाहीत. पेटीमध्ये दडवून ठेवून कुलूप घालून ठेवतात असं दिसून आलं. या स्पर्धा परीक्षेमध्ये मुलं नंबरात आणतोय याची त्यांना घमेंड होती. या क्षेत्रामध्ये माझ्यासारखा शहाणा कोणी नाही अशी त्यांची भावना होती. एखाद्या शिक्षकाकडून विद्यार्थ्याला शिक्षा केल्यानंतर त्याला जर अपघाती लागलं तर त्या शिक्षकाचं कर्तव्य ठरतं की त्या विद्यार्थ्याच्या घरी जाऊन त्या विद्यार्थ्याला व त्याच्या पालकाला भेटून आपल्याबद्दलचा गैरसमज दूर करणं, त्यांचं सांत्वन करणं, त्यांची विचारपूस करणं, त्यांच्या मनातील भीती दूर करणं, या गोष्टी तर दूरच, पण या माजोरी मुख्याध्यापकांनी आमच्या मुलाची साधी चौकशी पण केली नाही. मग मात्र माझी सहनशक्ती संपली. माझी पत्नी तर रडकुंडीला आली होती. तिला काय करावं ते सुचेना. या गर्विष्ठ माणसाला जमिनीवर कसे आणायचे? त्या दिवशी राधानगरीमध्ये आलो. माझे एक गुरुतुल्य स्टाफ मेंबर जाधव सरना भेटलो. त्यांना वस्तुस्थिती सांगितली. सध्या ते सेवानिवृत्त झाल्यानंतर सांगली कोर्टामध्ये वकिली करत आहेत. सगळं ऐकून घेतल्यानंतर सर म्हणाले, मानकर सर, हे सर्व भयानक आहे. हे वर्ष बालक वर्ष आहे. बालक वर्षात विद्यार्थ्यांना गुरासारखं मारणं हे या माणसाला शोभत नाही. तुमची हरकत नसेल तर आपण वरिष्ठाकडे या गोष्टीची दाद मागूया.
त्यांनी एक कागद घेऊन त्यावर माझ्याकडून एक तक्रार अर्ज लिहून घेतला. त्याच्या 5 प्रती तयार केल्या. एक गट शिक्षणाधिकारी यांचे नावे त्यांना समक्ष द्यायला सांगितलं. दुसरी प्रत शिक्षणाधिकारी प्राथमिक, तिसरी प्रत शिक्षणाधिकारी माध्यमिक, चौथी प्रत शिक्षण उपसंचालक आणि पाचवी प्रत त्यांनी माझ्याकडे ठेवायला सांगितली. कोल्हापूरच्या 3 प्रती मी पोस्टात टाकल्या व गट शिक्षणाधिकारी यांची प्रत मी स्वतः राधानगरीमध्ये पंचायत समिती कार्यालयात नेऊन दिली. देताना तुम्ही या प्रकरणाची चौकशी केली नाही तर सदर मुख्याध्यापकावर मी पोलीस कंप्लेंट करणार आहे असं सांगून बाहेर पडलो. त्या तक्रारीच्या सर्व प्रती पाठवल्यानंतर मला जरा शांत झोप लागली. काही दिवसानंतर पंचायत समितीमधील एक शिक्षण विस्तार अधिकारी सरवड्यास आले. शाळेत गेले. प्रथम त्यांनी तिसरीच्या वर्गात जाऊन विद्यार्थ्यांना विचारून अमोलला खरोखरच मुख्याध्यापकांनी मारले काय याची चौकशी करून विद्यार्थ्याचा जाब नोंदवला. नंतर सर्व शिक्षकांचा जबाब घेतला. मुख्याध्यापकांचा जबाब घेऊन फाईल तयार केली व ते पंचायत समिती राधानगरीस रवाना झाले. आता मात्र या आभाळात उडणाऱ्या मुख्याध्यापकांचे पाय जमिनीवर आले. त्यांना परिणामाची जाणीव झाली. सर्व शिक्षकांनी त्यांना परिस्थितीचे गांभीर्य ओळखायला सांगितले. पण आमच्या घरी एकटं यायला त्यांना तोंड नव्हतं. त्यांनी आमच्या गावातील काही प्रतिष्ठित मंडळी गाठली. त्यांना घेऊन ते आमच्या घरी आले. मी आणि पत्नी घरीच होतो. ही सर्व मंडळी घरी आली आणि शांतपणे बसून राहिली. कोणी काहीच बोलेना. शेवटी प्रतिष्ठितापैकी एक जण म्हणाले, गुरुजी बोला की काहीतरी. काय बोलू? मुख्याध्यापक म्हणाले, माझी चूक झाली, मला माफ करा. तुमच्यासारख्या माणसाला माफी करणं म्हणजे मूर्खपणाच म्हणायचा, माझी पत्नी म्हणाली. मी काय करू म्हणजे तुम्ही मला माफ कराल? मुख्याध्यापकांनी विचारलं. तुम्ही जेवढ्या थपडा माझ्या मुलाला मारल्या तेवढ्या मी तुम्हाला मारणार आणि मगच माफ करणार, पत्नी म्हणाली. मावशी मारा मारा मला, त्याच लायकीचा आहे मी, मुख्याध्यापक म्हणाले आणि माझ्या पत्नीचे पाय धरू लागले व म्हणू लागले, मला मारा थपडा, पण माझ्यावरचा तक्रार अर्ज तेवढा मागे घ्या. राष्ट्रपती पुरस्कारासाठी माझी शिफारस झाली आहे. तुमचा तक्रार अर्ज म्हणजे मला लागलेला डाग आहे. तुम्ही आमच्या मुलाला मारलं अशीच फक्त आम्ही तक्रार केलेली आहे. तुम्ही शासनाचा पगार असताना सुद्धा भरमसाठ फी घेऊन खाजगी क्लास घेता अशी दुसरी तक्रार केलेली नाही, ती पण करणार आहे, मी वैतागाने म्हणालो. मी पाया पडतो तुमच्या, पण तुम्ही दुसरी तक्रार करू नका व पहिली तक्रार तेवढी मागे घ्या, मुख्याध्यापक गयावया करू लागले. प्रतिष्ठित गावकऱ्यापैकी एक जण म्हणाले, सर आता झालं गेलं विसरून जावा, सरांनी माफी मागितली. ठीक आहे, आता जा तुम्ही, आम्ही थोडा वेळ विचार करतो आणि नंतर सांगतो काय ते. मी असं म्हटल्यानंतर सर्व मंडळी नाराजीनं निघून गेली.
तक्रार अर्ज मागे घ्यावा की नको या संभ्रमात काही दिवस गेले. तक्रार अर्ज मागे घेणं म्हणजे माघार घेणं. या घमेंडी माणसाला रिकामं सोडल्यासारखं झालं असतं. तक्रार अर्ज मागे नाही घेतला तर गावातील प्रतिष्ठितांचा शब्द मानला नाही, त्यांचा मान राखला नाही असा अर्थ होणार होता. काय करावं ते सुचेना. शेवटी जाधव सरांच्याकडे गेलो व त्यांना वस्तुस्थिती सांगितली. त्यांनी विचारलं, सर तुम्हाला तक्रार अर्ज मागे घ्यायचा आहे काय? सर, गावातील बरेच लोक भेटायला आले होते, त्यांचा शब्द मानला पाहिजे, मी म्हणालो. मग असं करा, मी आज हा तक्रार मागे घेत आहे असं एकाच ओळीत लिहून द्या. उद्या आणखी काही परिस्थिती निर्माण झाली तर हा तक्रार अर्ज आपल्याला रिओपन करता येईल, सर म्हणाले. दरम्यानच्या काळात मला सदरचे मुख्याध्यापक घरी, रस्त्यात, शाळेतील ऑफिसमध्ये सर्वत्र जिथं तिथं भेटतील तिथं तिथं अर्ज मागे घेण्याबद्दल विनंती करत होते. त्यांना बरेच दिवस मागे फिरवून एकदाचा मी हा तक्रार अर्ज मागे घेतला. धन्यवाद.